शाळेची पहिली घंटा वाजण्यापूर्वी साहित्य खरेदीकडे पालकांचा कल दिसून येतोय. शाळा सुरू होण्यास अवघे काही दिवस शिल्लक असल्याने बाजारात शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी विद्यार्थी व पालकांची एकच लगबग सुरू झाली आहे. विशेष म्हणजे आता प्लास्टिक ऐवजी स्टीलच्या डब्यांना सर्वाधिक पसंती मिळत असल्याचं चित्र बाजारपेठेत दिसून येत आहे. विदर्भातील शाळा तेवीस जून रोजी उघडणार असल्याने शहरातील बाजारपेठा आणि शैक्षणिक साहित्यांच्या दुकानांमध्ये पालकांची गर्दी पाहायला मिळतीये. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपत असल्याने बाजारात खरेदीसाठी गर्दी वाढली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या पेन्सिल्स, कंपास बॉक्स, आकर्षक पेन्स, पाण्याच्या बाटल्या, स्कूल बॅग्स आदी साहित्याची दुकाने सजली आहेत. शैक्षणिक साहित्याचे दर वाढले असल्याने पालकांच्या खिशाला यंदा कात्री लागली आहे. शाळा सुरू होण्यापूर्वी गणवेश, नवे बूट, दप्तर, वह्या, पुस्तके, कंपास या शालेय साहित्याची खरेदी करण्यासाठी विद्यार्थी आणि पालकांची विविध बाजारांसह डीमार्ट व स्टेशनरीच्या दुकानांमध्ये गर्दी वाढू लागली आहे. यंदाही बाजारपेठांमध्ये विद्यार्थ्यांना आकर्षित करणाऱ्या वह्या उपलब्ध आहेत. मुलांच्या आवडीनुसार कार्टून, विविध गाड्या, खेळाडू, निसर्ग आदी चित्रे वह्यांवर दिसत आहेत. विविध रंगांच्या कार्टूनची चित्रे असणाऱ्या विविध आकारांच्या स्कूल बॅग्स बाजारात आल्या आहेत. शिवाय बार्बी डॉल्स, स्पायडरमॅन यांची चित्र असलेल्या बॅग्स तसेच टिफिन बॉक्सही विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. मात्र किमती जास्त असल्याने अनेक दुकानात पालक मुलांच्या हट्टाला आवर घालताना दिसून आले आहेत. खोडरबर, पेन्सिल पेन्स, रंगपेटी या साहित्याचा एकत्रित संच देखील बाजारात उपलब्ध आहे. हा संच घेण्याकडे कल वाढला असल्याचं दुकानदारांकडून सांगण्यात आलंय. याशिवाय सर्वत्र स्टीलच्या बाटल्या, स्टीलच्या फॅन्सी टिफिनला मागणी आली आहे. Bureau report, R C N news.